महेश्वरीजींनी अणूला पाणी दिलं आणि तिच्या खोलीत नेऊन तिला झोपवलं. मग त्या किचनकडे गेल्या. थोड्या वेळाने कल्याणजीही घरी आले. अणू कशी आहे? त्यांनी महेश्वरीजींना विचारलं. खूप अशक्त वाटत आहे. काही खाऊ शकत नाहीये. उलट्या होत आहेत. आत्ताच झोपली ती. महेश्वरीजी म्हणाल्या. असं का होतंय? जितकं वाटलं होतं त्यापेक्षा जास्तच अशक्त दिसत आहे ती. जय काळजीने म्हणाला. कल्याणजींनी जयकडे पाहून चिंता व्यक्त केली. पण महेश्वरीजींनी त्यांना धीर दिला. तुम्ही काळजी करू नका. मी आहे ना. मी अनुची काळजी घेईन. अशावेळी हे सगळं होतंच. महेश्वरीजी, अनु काही बोलली का? कल्याणजींनी विचारलं. तिला उठवलं तर उलट्या सुरू झाल्या म्हणून काही बोलू शकली नाही. तर मग उद्या तिला हॉस्पिटलला घेऊन जायचं का? बघूया. जर उद्यापर्यंत जास्त अशक्तपणा जाणवला तर नक्की हॉस्पिटलला घेऊन जाऊ. महेश्वरीजी म्हणाल्या आणि त्यांना आत पाठवलं. जय तिथेच उभा राहून त्यांच्या गोष्टी ऐकत होता. लाईनवर असलेला विक्रमसुद्धा अजूनही तिथे काय बोललं जातंय हे सगळं ऐकत होता. त्याला समजलं की अणू या दिवसात किती अशक्त झाली आहे. अचानक त्याला अणूला भेटायची तीव्र इच्छा झाली. त्याने पटकन वेळ न घालवता महेंद्रजींना फोन लावला. हॅलो डॅडी, मला इंडिया यायचं आहे. मला इथे अजिबात बरं वाटत नाही. विक्रमने थेट मुद्द्याला हात घातला. पण बेटा, तू स्वतःच्या इच्छेने तिथे गेला होतास ना? महेंद्रजी म्हणाले. हो डॅड, पण आता इथे राहायचं मन नाहीये. ठीक आहे विक्रम, मी माझ्या मित्राशी बोलतो. पण तुला कधी यायचं आहे? डॅड, मला लगेच यायचं आहे. पुढची जी फ्लाईट मिळेल त्याने मी परत येतो. विक्रम म्हणाला. ठीक आहे, तुझी मर्जी. असं म्हणून महेंद्रजींनी फोन ठेवला. त्यानंतर विक्रमने तत्काळ त्या दिवशीच्या फ्लाईटची माहिती घेतली आणि एअरपोर्टकडे निघाला. काही तासातच तो फ्लाईटमध्ये बसून इंडियासाठी रवाना झाला. तो जेव्हा घरी पोहोचला तेव्हा सकाळची वेळ होती. हॉलमध्ये त्याचे वडील महेंद्रजी त्याची वाट बघत होते. विक्रमने हॉलमध्ये पाऊल टाकताच ताबडतोब वडिलांना मिठी मारली आणि म्हणाला, हाय डॅडी. महेंद्रजींनी मुलाला छातीशी घट्ट धरून त्याच्या पाठीवर थोपटलं आणि विचारलं, तू ठीक आहेस ना विक्रम? तू तर म्हणाला होतास की पूर्ण एक वर्ष तिथे राहणार. मग अचानक दोन महिन्यातच परत आलास. काही त्रास झाला का तिथे? असं काही नाहीये डॅडी. फक्त तिथे राहायचं मन नाही केलं. इथली सवय झाली आहे ना. आणि जसं तुम्ही म्हणाला होतात आता मी इथेच राहून बिझनेस सांभाळेन. विक्रम सहजतेने म्हणाला. ठीक आहे बेटा, तुझी मर्जी. तुला जे योग्य वाटतं ते कर. आम्हाला काही हरकत नाही. आत्ताच प्रवास करून आलायस. आधी आराम कर, उद्या बोलू. महेंद्रजी म्हणाले. ठीक आहे डॅड. असं म्हणत विक्रम आपल्या खोलीकडे जाऊ लागला. त्यावेळी मंजूजी उठल्या होत्या. विक्रमला पाहून त्या चकित झाल्या. विक्रम, तू कधी आलास? असं म्हणत त्या धावत गेल्या आणि त्याला मिठी मारली. आत्ताच आलो मम्मी. विक्रम हसत म्हणाला. पण तू तर म्हणाला होतास की एक पूर्ण वर्ष राहणार आहेस.
मग एवढ्या लवकर परत का आलास? सगळं ठीक आहे ना? मंजूजींनी काळजीपूर्वक विचारलं. मम्मी, तिथे राहायचं मनच नाही केलं. तुला न पाहता बरं वाटत नव्हतं म्हणून तुझ्यासाठी परत आलो, विक्रम हसून म्हणाला. मलाही तुला दूर पाठवायचं नव्हतं बेटा. बरं झालं तू आलास. आपले इथे इतके बिझनेस आहेत, मग तुला तिथे दुसऱ्यांसाठी काम करण्याची काय गरज आहे? आता कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. इथेच राहा आणि बाबांसोबत बिझनेस सांभाळ. बरोबर ना माझ्या सोनूल्या? मंजूजींनी प्रेमाने विक्रमच्या कपाळावर चुंबन घेतलं. तू दमला असशील, आधी आराम कर, मग आपण बोलू, असं म्हणून त्यांनी त्याला खोलीत पाठवलं आणि स्वतः आपल्या पतीजवळ गेल्या. अहो, हा विक्रम अचानक असं परत कसा आला? काही प्रॉब्लेम तर नाही ना? मंजू चिंतेने म्हणाल्या. नाही मंजू, खरं म्हणजे त्याला तिथे बरं वाटत नव्हतं म्हणून तो परत आला. तू विचार कर, आपल्या मित्रांपासून आणि आपल्यापासून दूर तिथे तो कसा राहिला असता? काही हरकत नाही, त्याला जे आवडेल ते करू दे. शिवाय आता तो आपला बिझनेस सांभाळायला तयार आहे, त्यापेक्षा चांगली गोष्ट अजून काय असू शकते? महेंद्रजी समजावत म्हणाले. हे ऐकून मंजूजीही खुश झाल्या. त्यांचा मुलगा आता त्यांच्या जवळच राहणार होता. पण कुणालाच माहीत नव्हतं की विक्रम खरं म्हणजे फक्त आणि फक्त अनुसाठी परत आलाय. विक्रम आधी फ्रेश झाला, मग आपल्या बेडवर येऊन पडला. मोबाईलमध्ये अनुचा फोटो पाहत स्वतःशीच म्हणाला, आज तुला भेटायचंय, तुझी प्रतिक्रिया बघायची आहे जेव्हा तू मला पाहशील. असं विचार करत करत कधी त्याला झोप लागली त्याला कळलंच नाही. संध्याकाळपर्यंत तो झोपून राहिला. भैया, श्रेयाची हाक ऐकून विक्रम उठला. तू कधी आलास? मला तर सांगितलंही नाहीस की तू येत आहेस. अगं मलाच माहीत नव्हतं की मी येईन, मग तुला काय सांगणार? अचानक का आलास? श्रेयाने आश्चर्याने विचारलं. तिथे राहण्याची इच्छा होत नव्हती म्हणून आलो, असं म्हणून विक्रम सरळ वॉशरूममध्ये गेला आणि तिथून जयला एक मेसेज पाठवला. फ्रेश होऊन बाहेर आला तेव्हा श्रेया त्याच्याशी बोलत होती, पण त्याचं मन दुसरीकडे होतं. त्याचं पूर्ण लक्ष फक्त अनुवर होतं. केव्हा भेटेल, कशी असेल? तेव्हाच जय विक्रमच्या रूममध्ये आला आणि मोठ्या आवाजात म्हणाला, कसा आहेस भाई? आणि लगेच दोघांनी एकमेकांना मिठी मारली. मी ठीक आहे, पण तू कसा आहेस? विक्रमने जयकडे पाहत विचारलं. मी ठीक आहे, पण तुझ्या बोलण्यातून वाटतंय तुला अजिबात चैन नाही, आल्यापासून बघतोय, जयने हलक्या स्मितने उत्तर दिलं. त्यांच्या गप्पा श्रेयाला अजिबात आवडल्या नाही. ती रागाने तोंड फिरवून तिथून निघून गेली. चल, अनु घरीच आहे ना? विक्रमने विचारलं. सकाळपासूनच ती म्हणत होती की मला इथे राहायचं नाही, मी घरी जाईन. कसंबसं मी तिला रोखलंय. आई बाबा एका फंक्शनला बाहेर गेले आहेत. ओ ठीक आहे, चल मग. वेगाने कार चालवत विक्रमने जयच्या घरासमोर कार थांबवली. जय आत गेला नाही, तो कारमध्येच बसला. श्रेया रागावलेली होती म्हणून तो तिला समजवण्यासाठी फोन करण्यामध्ये गुंतला. इकडे अनु आपल्या बेडवर भिंतीला टेकून डोळे मिटून बसली होती, पण ती झोपलेली नव्हती. हलणाऱ्या पापण्या स्पष्ट सांगत होत्या की ती जागी आहे.
विक्रमने एक खुर्ची ओढली आणि काही न बोलता अनुकडे एकटक पाहत राहिला. अनुला जाणवलं की कुणीतरी तिला पाहतंय. तिने हळूहळू डोळे उघडले आणि बाजूला पाहिलं. विक्रमला पाहताच ती थक्क झाली. हा खरोखर विक्रम आहे की मला काही भास होतोय? तिने मनातच विचार केला. खात्री करण्यासाठी तिने हलक्या आवाजात म्हटलं, विक्रमजी. पण विक्रम शांतच राहिला. काही उत्तर दिलं नाही. फक्त खोलवर अनुकडे पाहत राहिला. हे काय आहे? हे काही बोलत का नाही? अनुने मनात विचार केला आणि सावकाश विक्रमच्या हातावर हात ठेवत म्हणाली, विक्रमजी. विक्रमने तिच्या स्पर्शाचा अनुभव घेतला आणि म्हणाला, मी कधीच आलोय, पण आधी सांग तू कशी आहेस? विक्रमच्या या प्रश्नावर अनुच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कशी आहेस विचारताच रडू लागलीस? विक्रमने आश्चर्याने विचारलं. तुम्ही इथे का आलात माझ्याकडे? अनु रडत म्हणाली. अनुचं बोलणं ऐकून विक्रम खुर्चीतून थोडा मागे सरकला. तिच्याकडे पूर्ण लक्ष देऊन बघितलं आणि अचानक रागाने उठून उभा राहिला. पुढच्या क्षणी त्याने अनुच्या गालावर एक जोरात थापड मारली. अनुचं रडणं आणखीनच वाढलं. तिने गाल धरला आणि अश्रू भरल्या डोळ्यांनी विक्रमकडे पाहू लागली. काय समजली होतीस मी अमेरिकेत बसून मजा करतोय? तुला बघायला इतक्या लांबून आलो आणि तू मला विचारतेस की मी इथे का आलो? विक्रम संतापून म्हणाला. मी कधी म्हटलं की तुम्ही मला भेटायला या? मी तुम्हाला बोलावलं का? अनुने हिचक्या देत उत्तर दिलं. बस मग काय, अजून एक थापड बसली. यावेळी दुसऱ्या गालावर. अनुने दोन्ही गाल हाताने धरले. जोराच्या माराने ती थरथरली. तिने वेदनेने विक्रमकडे पाहिलं आणि विचारलं, तुम्ही मला का मारत आहात? तुला मारून टाकलं ना तरी काही पाप लागणार नाही. तू कशी आहेस हे जाणून घेण्यासाठी मी माझं सगळं सामान घेऊन, सगळं काही सोडून तुझ्याकडे आलो आणि उलट तू मला विचारतेस की मी इथे का आलोय? विक्रम संतापून म्हणाला. अनुने प्रश्न केला, तुम्ही इथे का आलात त्याच्याशी माझं काय घेणं देणं? माझ्याजवळ येऊ नका आणि मला मारायचा तुम्हाला काय अधिकार आहे? विक्रमने भुवया उंचावून विचारलं. तू मला विचारतेस काय अधिकार आहे? अनु परत म्हणाली, हो, तुम्ही कोण आहात मला मारणारे? तुम्ही माझे काय लागता? बस, यावेळी रागाच्या भरात विक्रमने अनुवर हात उचललाच होता, पण त्याला वाटलं की कदाचित ती मरेल की काय, म्हणून त्याने सारा राग बाजूला ठेवलेल्या टेबलावर काढला. टेबल तुटून चूर चूर झाला. त्या आवाजाने जय धावत घरात आला आणि विचारलं, काय झालं विक्रम? विक्रमने चिडून उत्तर दिलं, काय होणार, तेच रोजचंच. सुरुवातीपासून हाच तमाशा सुरू आहे. मग जयने अनुला विचारलं, काय झालं अनु? विक्रम पुन्हा रागाने म्हणाला, हो, तुझा सत्यानाश झालाय. अनु, काय झालं असं विचारल्याने सगळं कळलं असतं तर आपल्याला एवढी यातना झाली असती का? काही विचारलं की लगेच रडायला बसतेस. तुला सवय लागलीय माझ्याबद्दल कोणी का विचार करत नाही हे बोलण्याची.
अणूने संतापून जयकडे पाहत म्हटलं, मी आधीच म्हटलं होतं मला इथे राहायचं नाही. भैय्या, तुम्ही मला इथे यासाठी बोलावलंत जेणेकरून तुमचा मित्र मला मारेल? विक्रम म्हणाला, ए, तुझा राग माझ्यावर आहे ना, तर माझ्यावर काढ, त्याला का दोष देतेस? अनु ठामपणे म्हणाली, मला कुणाची गरज नाही, मला कुणाशी बोलायचीही गरज नाही. कुणाच्या सावलीत राहिलं तर असंच होणार, लोकांशी भांडणं होणार. मी माझं आयुष्य स्वतः जगेन. मला जबरदस्तीने इथे का आणलं? मी इथे राहणार नाही, माझ्या घरी परत जाणार आहे. विक्रम भावनांनी भरून म्हणाला, एवढ्या वर्षांनी तुला तुझं आपलं कोणीतरी मिळालंय. खरंच तू सगळ्यांना सोडून जाशील? ठीक आहे, मी तर तुझ्या गिनतीतच येत नाही, पण हा तर तुझा भाऊ आहे. अंकल आंटी तुझ्या आईबाबांसारखे आहेत. तू त्यांनाही सोडून देशील आणि मग कुठे जाणार आहेस? अनु म्हणाली, हा माझा निर्णय आहे. मी जिथे हवं तिथे जाईन. तुम्हाला का फरक पडतोय? ए, तू एकदा बाहेर तर जा. विक्रमने जयला इशारा करत म्हटलं, ती आधीच खूप कमजोर आहे, तिला नको मारू. जयने आपल्या बहिणीसाठी काळजी व्यक्त करत सांगितलं आणि तिथून निघून गेला. मग विक्रम अनुकडे पाहत म्हणाला, का असं वागत आहेस? बरं, तू तुझ्या भावाला मावशीला पण सोडून जाशील, ते तुझ्यासाठी काही नाही का? बोल. अनुच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती म्हणाली, ते कोणीही असोत, मला काही घेणं देणं नाही, माझं कुणीच नाही. विक्रम आश्चर्याने विचारतो, हे काय बोलतेस तू? तू तर कधी अशा प्रकारे बोलायची नाहीस. अनु दुःखी होऊन म्हणाली, आणखी काय म्हणू, माझ्या वेदना कुणालाच दिसत नाही. त्यावर विक्रम म्हणाला, सगळे झोपलेत, आता तूही झोप, सकाळी बोलू. अनु उदासपणे म्हणाली, सकाळी काय बोलायचंय, जेव्हा सगळे मला सोडून जाणार आहेत तेव्हा मी कुठेही निघून जाईन. सगळे तुला सोडून जाणार? कोण सोडून चाललंय तुला? सोडलंच आहे, केव्हाच सोडलंय. मी आहे किंवा नाही कुणाला काय फरक पडतो? विक्रम काळजीने म्हणाला, असं बोलू नकोस अनु. अनु रडत म्हणाली, मग काय बोलू? माझ्याकडे सगळं असूनही काहीच नाही, माझं कुणीच नाही. आता झोप, सकाळी बोलू. विक्रम शांत स्वरात म्हणाला. मला काही बोलायचं नाही, अनु हुंदके देत म्हणाली. मग विक्रमने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, ठीक आहे, पण आता झोप. इतका वेळ संयम धरून ठेवलेल्या विक्रमने अचानक अनुला मिठी मारली आणि दोन मिनिटं तिला तसंच घट्ट पकडून ठेवलं. त्यानंतर म्हणाला, लव्ह you. जसं विक्रमने अनुला मिठीत घेतलं तिला बाळाची हालचाल जाणवली, पण विक्रमला त्याचा अंदाज नव्हता. विक्रमच्या स्पर्शाने बाळाच्या हालचाली जाणवताच अनु स्वतःला रोखू शकली नाही आणि रडू लागली. ती विक्रमच्या बाहुपाशात सामावली आणि मनसोक्त रडली. अनुला रडताना पाहून विक्रमने विचारलं, का रडतेस? अनुने हळूच मान हलवली, उम्हम. दुखतंय का? त्याने तिच्या गालावर हात ठेवून विचारलं. मारलं तर दुखणारच ना, अनुने उत्तर दिलं. शेजारी ठेवलेली पाण्याची बाटली उचलून विक्रमने अनुला दिली. अनुने थोडंसं पाणी पिऊन बिछाण्यावर बसली.
अनु बसताच विक्रम तिच्या पायाशी बसला आणि म्हणाला, प्लीज अनु, आता तरी आपल्या लग्नासाठी मान्य हो. खरं सांगतो, मी तुला कधीच विचारणार नाही की तुझ्या पोटात वाढत असलेल्या बाळाचा बाप कोण आहे. मी त्याला माझ्या लेकरासारखं स्वीकारेन. प्लीज. जयनेही सांगितलं आहेच ना की तुझं लग्न झालंय आणि तुझा नवरा दूर राहतो. आपण दोघं तसंच सांगू. प्लीज अनु, आता मला दूर लोटू नकोस. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. तुझ्यासाठीच मी अमेरिका सोडून परत आलोय. प्लीज अनु, मला समजून घे. असं म्हणत विक्रमने अनुचे हात धरले आणि अगदी विनंतीपूर्ण स्वरात तिच्याशी बोलू लागला. अनु म्हणाली, का विक्रमजी, मी नकार देत असताना तरीही तुम्ही दुसऱ्याच्या मुलाला स्वतःचं का म्हणू पाहताय? तुमच्या एका इशाऱ्यावर मुलींची लाईन लागेल तुमच्या मागे. मग अशी मुलगी का हवी जिच्यामध्ये संस्कारच नाहीत? खरं काय आहे ते आम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तू स्वतः तोंड उघडशील. नाहीतर आम्ही काय खरं मानायचं आणि काय खोटं? पण तरीसुद्धा काहीही असो, तू काहीही सांग किंवा नको सांगू, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. तरीसुद्धा तू माझं ऐकणार नाहीस, बरोबर ना? विक्रम म्हणाला. अनु ठामपणे म्हणाली, मला तुमच्याशी कुठलंच नातं ठेवायचं नाही. माझ्या पोटात दुसऱ्याचं मूल वाढतंय, मग मी तुमच्याशी लग्न कसं करू? ठीक आहे, जर असं आहे तर मला त्या मुलाच्या बापाचं नाव सांग. त्याला आणून तुझं लग्न त्याच्याशी लावून देईन. अनु रागाने म्हणाली, हा माझा निर्णय आहे. मी ज्याच्याशी लग्न करायचं त्याच्याशी करेन. माझ्या मुलाला जन्म देईन आणि स्वतः वाढवेन. तुम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं? प्रत्येक वेळी तू हे तुम्हाला काय घेणं देणं म्हणतेस ना, तेव्हा माझं रक्त खवळतं. दुसरं कोणी असती तर आतापर्यंत संपवून टाकलं असतं, पण तुझ्या बाबतीत काही करू शकत नाही. तू एवढी हट्टी कशी झालीस? तुझ्या आईने तुला कसल्या मातीतून घडवलंय? तुला अजिबात जाणवत नाही की तू एक मुलगी आहेस? तुम्ही मूर्ख आहात. माझा निर्णय माहीत असूनही तुम्ही माझ्या मागे लागलात. कितींदा सांगितलंय माझं ऐका, पण तुम्ही समजतच नाही. तुम्हाला खरंच वाटतं का असं करणं बरोबर आहे? हं, छान. तू म्हणतेस की माझ्याशी लग्न करणार नाहीस, तुझ्या पोटातल्या मुलाच्या बापाचं नाव सांगणार नाहीस आणि स्वतःच्या मर्जीने आयुष्य जगणार आहेस. बस हेच हवंय ना तुला? विक्रमच्या या प्रश्नांना अनुने काहीच उत्तर दिलं नाही. ती शांतपणे उभी राहिली. विक्रम हसत म्हणाला, छान आहे, असंच राहा. आतापर्यंत या विक्रमने काही केलं नाही म्हणून इतकी निडर झाली आहेस, हो ना? पण आता बघच, आता मी तुला दाखवीन की माझा खेळ काय असतो ते. जोपर्यंत मला सत्य कळत नाही तोपर्यंत मी तुझ्या मागे येणार नाही. आतापासून मी तुला काही विचारणारही नाही. मी स्वतः सत्य उलगडून तुझ्यासमोर येईन. तोपर्यंत तुझ्या या खेळाचा आनंद घे. पण जेव्हा मी यात उतरेन तेव्हा बघतोच तू माझ्यापासून सत्य कसं लपवतेस. आतापर्यंत मी लक्ष दिलं नव्हतं, पण आता पूर्ण लक्ष देणार आहे. बघूया पुढे काय होतं. विक्रमच्या बोलण्यावर अनु फक्त त्याच्याकडे बघत राहिली. विक्रमने विचारलं, असं का बघतेस? अनुने एक खोल श्वास घेतला आणि मनातच म्हणाली, खरंच जर तुम्हाला खरी सत्यता कळाली तर बरं होईल विक्रमजी. असं आयुष्य जगणं मला अजिबात आवडत नाही. तुमच्यासमोर उभं राहणं म्हणजे जणू मी एखादा फार मोठा अपराध केला आहे असं वाटतं. मला स्वतःचीच खूप लाज वाटते. म्हणूनच मला सगळ्यांपासून वेगळं राहावंसं वाटतं, कारण मी तुमच्यासमोर डोकं वर करून उभी राहू शकत नाही.
पण तुम्ही तर मला सोडायच्या मूडमध्ये नाही आहात. आणि खरंच तुम्हाला वाटतंय का की ते राक्षस तुम्हाला इतक्या सहजतेने सत्य कळू देतील विक्रमजी? अनुच्या आवाजात खोल वेदना होती. मला माझ्या आयुष्यावर काही विश्वास राहिला नाही, पण तुम्ही म्हणत आहात की सत्य समोर येईल. मीही देवाकडे तशीच प्रार्थना करते की तुम्हाला सत्य जाणण्याचा कुठला तरी मार्ग मिळो. इतकं म्हणून अनु सतत विक्रमकडे बघत राहिली आणि मनातल्या मनात एकच विचार करत राहिली, देव करो यांना लवकरच सत्य कळावं. विक्रमने हलकेसे हसत म्हणाला, आधीच तू मला असं बघून घायाळ केलं आहेस, आता पुन्हा काय लुटण्याचा प्रयत्न करतेस? अनुने निरागसपणे विचारलं, बघणंही गुन्हा आहे का? हो, गुन्हा आहे, शंभर टक्के गुन्हा आहे. अशा नजरेनं बघून तू माझं आयुष्य नरक करून टाकलंयस आणि वर प्रपोज करून लग्नाची वेळ आली तर तू हा मोठा ट्विस्ट दिलास, याची तुला कल्पनाही नाही. माझ्या आयुष्यात असं वळण आणलंस ज्याचा मी कधी विचारही केला नव्हतास. माझ्या आयुष्याशी खेळ करतेस तू, बरोबर ना? पण कितीही अडचणी निर्माण केल्या तरी मी तुला सोडणार नाही. फक्त सत्य बाहेर येऊ दे अनु. ज्या दिवशी सच्चाई उघड होईल त्या दिवशी तुला कोणीही वाचवू शकणार नाही, ही प्रेग्नन्सीसुद्धा नाही. असं म्हणत विक्रमने अनुच्या पोटाकडे बोट बोट दाखवून इशारा केला. विक्रमच्या बोलण्याने अनुचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. पण स्वतःला सावरत तिने धाडस करून विचारलं, नक्की तुम्ही काय करणार आहात विक्रम सर? हां हां, तू विचारलंस म्हणून आम्ही सगळं सांगायचं का? आम्ही विचारतो तेव्हा तू काहीच सांगत नाहीस, मग आम्ही का सांगावं? बस चुपचाप. सत्य ज्या दिवशी बाहेर येईल त्या दिवशी तुझं ऐकेन, त्यानंतर तुला जे करायचंय ते कर. विक्रमचं बोलणं अनुच्या मनात एखादा मोठा धमाका झाल्यासारखं गुंजून गेलं. हे देवा, हे असं का बोलत आहेत? जर खरंच त्यांना सगळं कळलं तर मग हे माझ्यासोबत काय करतील? अनुच्या मनात भीती दाटून आली. विक्रम संतापून ओरडला, अजून किती वेळ उभी राहशील? बस आता. आतापर्यंत तर मला मिठीत धरून ठेवलं होतं, आता बघा कसं माझ्यावर राग काढत आहेत. अनुने मनातच विचार केला आणि म्हणाली, एक दिवस येईल विक्रम सर, जेव्हा तुम्हाला सगळं समजेल आणि जेवढे आरोप माझ्यावर लावत आहात ना त्या दिवशी हिशेब बराबर करीन आणि जर नाही करू शकले तर मग माझ्याकडून विचारून घ्याल सगळं. इतकं म्हणून अनु विक्रमकडे रागाने एक टक पाहू लागली. ते पाहून विक्रम आणखी चिडून म्हणाला, माझ्याकडे रागाने बघून तू माझं काही बिघडवू शकत नाहीस. आधी सांग, काही खाल्लंयस का नाही? अनु रागाने म्हणाली, मी खाईन किंवा नाही त्याने तुम्हाला काय फरक पडतो? आणि आधी तुम्ही इथून निघून जा. विक्रम ठाम आवाजात म्हणाला, मी कुठेही जाणार नाही. ज्या दिवशी सत्य माझ्यासमोर येईल त्या दिवशी या घरचा जावई मीच असेन. विक्रमच्या शब्दांनी अनुच्या मनात शंका निर्माण झाली. कुठे खरंच विक्रमजीला सगळं कळलं तर नाही ना? जसं ते बोलत आहेत त्यावरून वाटतं की त्यांना सगळं माहीत आहे आणि वरून बोलतायत की त्यांना काहीच माहीत नाही. नक्की काय चाललंय असा विचार करत अनु म्हणाली, विक्रम सर. काय? विक्रम पलंगावर बसत म्हणाला, तुम्हाला काही समजलं आहे का? तुम्ही अशा प्रकारे बोलत आहात. म्हणजे? माहीत नाही, आज तुम्ही काहीतरी वेगळं बोलताय, मला काही समजत नाहीये म्हणून विचारलं. खरंच तुम्हाला काही माहीत आहे का? विक्रम शांत पण ठाम आवाजात म्हणाला, मला कसं कळणार?
एवढे दिवस जी काही माहिती मिळाली ती तुझ्याकडूनच मिळाली. पण आज समजलं की ती माझीच चूक होती. आता ज्या मार्गानेही जावं लागेल त्या मार्गाने जाऊन मी सगळं शोधून काढेन. तू टेन्शन नको घेऊस. फक्त काही दिवस थांब. कितीही वेळ लागला तरी मी प्रत्येक सत्य समोर आणून तुझ्यासमोर उभा राहीन. असं म्हणत विक्रमने जयने आणलेल्या ज्यूसच्या दोन ग्लासांपैकी एक अणूच्या हातात दिलं. मग जयही खोलीत आला आणि आपला ग्लास घेऊन जवळच्या खुर्चीत बसला. ज्यूस पीत पीत त्याने विचारलं, आता कशी तब्येत आहे अणू? सगळं ठीक आहे ना? हो, मी ठीक आहे भैया, अणूने उत्तर दिलं. विक्रम व्यंग करत म्हणाला, आपल्या बहिणीला असंच खायला प्यायला घालत राहा, म्हणजे थोडी मजबूत तरी होईल. वारा जरी सुटला तरी उडून जाईल. ही स्वतःच अजून छोटी मुलगी आहे, पण दुसऱ्याचं मूल जन्माला घालायला तयार झाली आहे. तुझ्यात इतकी हिंमत कुठून आली? भैया, आधी याला बाहेर पाठवा, नाहीतर मीच निघून जाईन. बघा ना, हा मला मारतोय, शिव्या देतोय, आपल्या मनाने काहीही बोलतोय. अशा परिस्थितीत मी इथे राहणार नाही, अणूने संतापून सांगितलं. विक्रम तडक म्हणाला, बरं, आता कुठे जाणार आहेस? पाय मोडून दोघांना भिकारी बनवीन. काय समजलीस तू स्वतःला? तू कोण आहेस हे माहीत न करून घेताच मी तुला पूर्णपणे आपली बनवली होती. आता तुझा भाऊ एका बाजूने माझा जिजाजी आहे आणि दुसऱ्या बाजूने माझा मेहुणा, तर तो माझं ऐकेल, तुझं नाही. असं म्हणत विक्रम अनुच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहून हसला. कळलं नाही ना? विक्रमने विचारलं. अणूने उत्तर दिलं, उम्हम. या छोट्याशा मेंदूला अशा गोष्टी कशा कळणार? ते जाऊ दे, कॉलेज अर्धवट सोडून नोकऱ्या काय करतेस? तुला शिकायचं नाही का? विक्रमने विचारलं. माझ्या शिक्षणाशी तुम्हाला काय घेणं देणं? आणि मी मेनकालाही न सांगता इथे आलीय. ऑफिसमध्येही काही कळवलं नाही. ते काय विचार करत असतील? अणू खिन्नपणे म्हणाली. मी मेनकाला सगळं सांगितलं आहे. ऑफिसमध्येही कळवलंय की आता तू ऑफिसला जाणार नाहीस. म्हणजे सगळं आधीपासूनच तुम्ही प्लॅन केलंय. मला इथेच थांबवायचं ठरवलंय, बरोबर ना? अणूने विक्रम आणि जयकडे पाहत विचारलं. तू जास्त बोलू नकोस, फक्त तो ज्यूस पिऊन आराम कर, विक्रमने अनुच्या डोक्यावर हलकी थाप देत सांगितलं आणि मग जयला डोळ्यांनीच बाहेर चलण्याचा इशारा केला. विक्रम आणि जय दारापाशी पोहोचले तोवर अनुने हळूहळू ज्यूस संपवलं आणि पलंगावर आडवी झाली. ती विक्रमबद्दल विचार करू लागली. हा माणूस ना किती मोठ्या मोठ्या गोष्टी करतोय. खरंच विक्रमजींना सत्य कळलंय का? म्हणूनच अशा गोष्टी बोलतायत? मला काहीच समजत नाहीये. असं विचार करता करता ती औषधाच्या परिणामाने गाढ झोपेत गेली. बाहेर आल्यावर विक्रमने जयला विचारलं, ती कधीपर्यंत येईल? जयने उत्तर दिलं, संध्याकाळपर्यंत येईल. ओ ठीक आहे. अंकल आंटी कधी येतील? त्यांना यायला खूप वेळ लागेल, कदाचित सकाळी पोहोचतील. ओके. असं म्हणून जय आणि विक्रम दोघेही बागेत बसून एका व्यक्तीची वाट बघू लागले. आता ती व्यक्ती कोण आहे हे तुम्हाला पुढच्या भागात समजेल. बघूया विक्रम आणि जय कशाप्रकारे सत्य शोधून काढतात. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.